अलमट्टी धरणाच्या उंचीबद्दल लोकांच्या मनात शंका आहे की त्याची उंची वाढल्यास सांगली, कोल्हापूर आणि सातारा या तिन्ही जिल्ह्याच्या नदीकाठच्या शहरांना आणि गावांना पुराचा धोका वाढेल, ही भावना आहे. त्यात समिती नेमली गेली राज्य शासनाकडनं. त्या राज्य शासनाने नेमलेल्या समितीकडनं जो रिपोर्ट यायला हवा होता तसा रिपोर्ट आलेला नाही. जो आलेला रिपोर्ट आहे त्या रिपोर्टचं म्हणणं स्पष्टपणे असं नाही की अलमट्टी धरणाची उंची ह्याला जबाबदार असेल किंवा धरणाची सध्याचा पाणी साठायला जबाबदार असेल. महाराष्ट्र शासनाला आम्ही तीच मागणी केलेली आहे की तुम्ही पुन्हा समिती नेमावी, जेणेकरून ह्याच्या उंचीमुळे होणारा धोका तुम्ही दाखवावा आणि त्या समितीचा रिपोर्ट घेऊन तुम्ही सुप्रीम कोर्टात जावं, तक्रार नोंदवावी आणि ह्या उंचीत होणारी वाढ थांबवावी आणि जी आत्तासुद्धा पाचशे एकोणीसची पातळी त्यांनी जी ठेवलेली आहे तीसुद्धा कमी करावी. महाराष्ट्र शासनाचं मत आहे ज्या समितीच्या रिपोर्टप्रमाणे की त्या धरणाच्या पाणी साठ्याचा आणि पुराचा काही संबंध नाही. तसं जर शासनाचं मत असलं आणि शासन त्या मतावर ठाम असली तर मग आपण कर्नाटकला नावं ठेवण्यापेक्षा आप त्या पुराला मग आपण स्वतःच जबाबदार आहे असं आपण समजलं पाहिजे. किंबहुना कोयनेतनं धरणातनं आपण पाणी जे सोडतो ते किती सोडतो, कसं सोडतो, कदाचित होणारा पाऊस, अतिरिक्त पाऊस, ढगफुटी हे त्याला कारणीभूत असू शकेल. मग ह्या प्रकाराला थांबवण्यासाठी किंवा त्या प्रकारातून आपल्याला वाचवण्यासाठी सरकारने काहीतरी उपाययोजना कराव्यात. आणि खूप लोक मागणी करतात की म्हैसाळ प्रकल्प टेंभू ताकारी तुम्ही जोरात चालवावा, तर लोकांनी समजून घेतलं पाहिजे की ह्या ज्या स्कीम आहेत ह्या स्कीम हजार दोन हजार क्युसेक्सनं पाणी उचलू शकतात. अर्थात जे विसर्ग होतो कोयनेतनं तो तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजार, एक लाख, दीड लाख ह्या प्रमाणात विसर्ग होतो. आता टी एम सीमध्ये आपण पाण्याचा नियोजन करतो तर म्हैसाळ प्रकल्पाला पूर्ण वर्षभर लागणारा पाणी, मंजूर पाणी हे अठरा ते एकोणीस टी एम सी आहे. टेंभू प्रकल्पाला वर्षभर लागणारं पाणी हे वीस ते एकवीस टी एम सी आहे. अकरा हजार क्युसेक्सनं जर आपण पाणी सोडलं तर एका दिवसात एक टी एम सी पाणी वाहून जाते. एक फक्त अकरा हजार. जेव्हा एक लाखाने एक विसर्ग असेल तर रोज दहा टी एम सी पाणी नदीतून कर्नाटकात वाहून चाललेलं आहे. जे वर्षभरात किंवा सहा महिन्यात पाणी उचलायचं आहे ते एका दिवसात खाली वाहून चालले. त्यामुळे ह्या प्रकल्पातनं एवढं पाणी उचलणं शक्य नाही. म्हणजे एक एक लाखांनी हे होत असताना ह्यांचा अकराशे म्हणजे एक टक्केसुद्धा ह्या स्कीमा पाणी उचलून दुसरीकडे काढू शकत नाहीत. ह्याला पर्यायी व्यवस्था करावी लागेल. कुठल्याही पाईपलाईनमधनं हे पाणी तिथं नेणं शक्य नाही. ह्यासाठी एखाद्या मोठ्या बोगद्यामार्फत हे पाणी दुष्काळी भागाकडे नेलं पाहिजे. आणि आता एम आर डी पी म्हणजे Maharashtra resilience development plan, World Bank त्याला पैसे द्यायला जवळजवळ बत्तीसशे कोटी रुपये. हे बत्तीसशे कोटी रुपये महापालिका सहा सातशे कोटी गटरी करायला, कोल्हापूर महानगरपालिकेला सात सातशे कोटी गटरी करायला, इचलकरंजी महानगरशे दोनशे गटरी करायला आणि मग दोन बॅरेज बांधायला दोन दोनशे कोटी असा जो खर्च करायला आहे, ह्यापेक्षा तो करावाच, ह्याच्यापेक्षा कोयनेपासून एक थेट बोगदा करून म्हणजे अंडरग्राऊंड बोगदा करून ह्या बोगद्यातनं मोठ्या प्रमाणात म्हणजे रोज वीस तीस हजार क्युसेक पाणी हे जर मानखोऱ्यात म्हणजे आटपाडी, जत त्या भागात, खानापूर ह्या भागात जर नेण्यात आलं तर पूर आपल्या विसर्गामुळे होत असेल तर तो तिथं आपण थांबवू शकतो. आता त्यासाठी शासनाने ठरवलं पाहिजे की पुराला महाराष्ट्र राज्य स्वतः शासन कारणीभूत आहे का कर्नाटक शासन आहे, कारण त्यांचे राज राजकीय भाषणं वेगळी असतात आणि शासकीय म्हणणं वेगळं असते. तर शासनात पूर्वी काँग्रेस राष्ट्रवादी होती, आता भाजप भा शिवसेना राष्ट्रवादी आहे, प्रत्येकजण सत्तेत वेगळे वेगळं आहे. तर त्यांनी एकदा स्पष्ट सांगावं की त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांची धारणा आहे का नाही, आणि नसेल ते जबाबदार नसतील अलमट्टी तर मग ह्यांनी पर्याय व्यवस्था का देत नाहीत? मग कर्नाटक जर जबाबदार नसेल तर महाराष्ट्र गव्हर्नमेंट आम्ही येणारा वर्षी पुन्हा पूर आला आणि त्या पुरातनं कुणाची नुकसान जीवाची किंवा संपत्तीची झाली तर त्याला जबाबदार कोण हे सुद्धा शासनाने सांगावं. आमचा पाठपुरावा चालू आहे. दिल्ली दरबारीसुद्धा आम्ही प्रयत्न केलेला आहे. दिल्लीत स सेंट्रल वॉटर कमिशनच्या पुढे आपली बाजू मांडण्यात महाराष्ट्र शासन कमी पडलेलं आहे. त्यावेळी महाराष्ट्र शासनाचा कोण मुख्यमंत्री होते, कोण पाटबंधारे मंत्री होते ह्या मलाही माहीत नाही, मी त्या खोलातही जात नाही आहे. महाराष्ट्र शासन कमी पडलं असेल तर अजूनही पर्याय आहे आपण अपील करायचा. सध्या तरी अलमट्टीची उंची वाढवण्यासंदर्भात तेलंगणा आणि आंध्र प्रदेश शासनाने सुप्रीम कोर्टात जो स्टे घेतलेला आहे तो स्टे अजून लागू आहे. त्यामुळे तिथं अजूनही त्यांची स्टे उठल्याशिवाय ते काय काम सुरू करू शकणार नाहीत, म्हणजे पाणी त्यावर धरू शकणार नाही. दरम्यानच्या काळात कर्नाटक शासन जो क्षेत्र आहे ओडिसाखालती येणारा किंवा धरणाच्या बाधित होणारा, त्या क्षेत्राची नुकसान भरपाई जमीन अधिग्रहण करण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. त्याचा अर्थ असा होत नाही की ते ते पाणी साठा करू शकतील. पाणी साठा तेवढा करण्यासाठी अजूनही सुप्रीम कोर्टाची परवानगी येणं बाकी आहे. त्यांचं त्यांचं मिटलं आंध्र आणि तेलंगणा आणि कर्नाटकाचं आणि उंची वाढली असं होऊ नये म्हणून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने किमान जनभावनेतनं त्यांचं मत नसेल, त्यांचं महाराष्ट्र शासन मत नसेल अलमट्टी जबाबदार आहे, मात्र वस्तुस्थिती ही आहे की मागच्या वर्षीसुद्धा प्रचंड प्रमाणात पाऊस झाल्यामुळे कर्नाटकाने अलमट्टी धरण, कारण मी संसदेत प्रश्न मांडला, आम्ही डी के शिवकुमार साहेबांची मागच्या वेळी बोललो आणि त्यामुळे कर्नाटकने पाचशे तेरा पाचशे चौदा मीटरच्या वर उंची पातळी पुराच्या वेळी न नेल्यामुळे आपल्याला मागच्या वर्षी पुराचा धोका वाचलेला आहे. त्यामुळे जनभावनेसाठी का असेना त्यांनी पण एक कोर्टात स्टे मिळवायचा प्रयत्न करावा.